सिडको परिसरातील सारंग चौक परिसरात ड्रेनेज तसेच पाण्याच्या समस्येने गेल्या अनेक दिवसांपासून नागरिक त्रस्त झाले आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार आज सकाळी पाहायला मिळाला. एक 6 वर्षीय विद्यार्थिनी शाळेतून घरी आली आणि ती पाणी पिण्यास गेली. तिने ग्लासमध्ये पाणी घेतले तेव्हा तिला पाण्यात काहीतरी हालचाल होतानाचे लक्षात आले. तिने आईला दाखवले तर त्यामध्ये जिवंत अळ्या असल्याचं निदर्शनास आले. परिसरात दुर्गंधीयुक्त पाणी तसेच अळ्या सापडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. परिसरातील घरांमध्ये लहान मुले देखील आजारी पडल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले. उलट्या, जुलाब, सतत पोटदुखी यासारखे आजार होत असल्याने मनपा प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असंही यावेळी सांगण्यात आलं आहे.
मी वेदिका. मी शाळेतून आली तेव्हा मी पाणी प्यायला गेली तेव्हा माझ्या मम्मीला तिथून आळी होती, तर माझ्या मम्मीला आणि पप्पांना मी दाखवलं तर आणि गेल्या दिवसापासून माझी बहीण आणि मी आजारी आहे.
आळी कशात निघाली?
पाण्यात निघाली प्यायच्या.
घर घेऊन 3 वर्ष झाले. 3 वर्षापासून मला सतत तोच त्रास जाणवतो, एक तर चंबरचा, एक तर पिण्याच्या पाण्याचा. आणि कंप्लेंट करून पण कोणी म्हणजेच अधिकारी म्हणा काही कोणी इथं येत नाही, दाद देत नाही. आणि मग तक्रार तरी कोणाकडे करायची आम्ही? सर्वसाधारण लोक आम्ही, आमच्या घरी काही ॲक्वा नाही, हे नाही, ते नाही, आम्ही सर्वसाधारण लोक आहे, मध्यमवर्गीय.
जलद गतीने न येता या पाण्यामध्ये जवळपास बरेच दिवसापासून आळ्या निघणं, पाण्याचा वास येणं यांसारखे बरेचसे असे प्रश्न निर्माण झाले आहे. त्यामुळं नागरिकांचे, महिलांचे व तसेच इथे राहणाऱ्या लहान मुलांचे जीविताला धोका निर्माण झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या महिला प्रशासनाकडे तक्रार करता, पण त्यांच्या तक्रारीची दखल न घेता येथे जो रोज पाणी पुरवठा केला जातो. प्रशासनाला विनंती आहे, यांनी जर लवकर दखल न घेतली तर महानगरपालिकेवर लवकरच आंदोलन छेडण्यात येईल. पाणी हा प्रश्न हा मूलभूत गरजांमध्ये येतो आणि या जर मूलभूत गरजा आम्हाला मनपा पुरवू शकत नसेल तर या मनपाचा धिक्कार आहे आणि हा धिक्कार आम्ही मनपामध्ये येऊन करू.
ही तक्रार आत्ताच प्राप्त झालेली आहे. संबंधित जो पाणी चेकर आहे त्याला चेकर पाठवून पाणी चेक करू आणि पुढील कारवाई करू. लोकांनी सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे सिडकोमध्ये जागोजागी, तरी महापालिकेकडून जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर आपण शोधू ते पाणी, दूषित पाणी असेल तर.
नाव काय सर?
जितेंद्र चव्हाण.
मनपाच्या पाणी पुरवठा विभागाचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार समोर आल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.